नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ऐश्वर्या ही सुमित्राबरोबर बोलत असते. तेवढ्यामध्ये तिथे सुमित्रा येतात. तर सुमित्रा लगेच बोलतात की काय चाललंय तुमचं? तर इकडे ऐश्वर्या लगेच आईंना सांगते की भाऊजींना ब्लॅक कॉफी विदाऊट शुगरची आवडते ना, ती मी बनवून घेऊन आले होते, दुसरं काय, असे ऐश्वर्या ही आईंना सांगते. त्यावर सौमित्र खाली बघतो. तेवढ्यामध्ये सौमित्र समोर ह्या आई ह्या ऐश्वर्याचं खूप कौतुक करू लागतात आणि बोलतात की सारंगवर तर तिचा एवढा जीव पडलाय की कुणाला सांगू शकत नाहीये आणि आपल्या घरामध्ये जानकीप्रमाणेच ती खूप साखरेसारखी विरघळून पण गेली आहे, असे आई ह्या सौमित्रसमोर या ऐश्वर्याचं खूप कौतुक करत असतात. तर सौमित्रा खूप या ऐश्वर्यावर खुश झालेली असते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या ह्या आईला घट्ट मिठी मारते आणि बोलते की मला सारंगला तयार करायचं आहे रूममध्ये जाऊन, मी थोडंसं रूममध्ये जाते, असे पण ही ऐश्वर्या या आईला बोलते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या आतमध्ये जाते. तर आता इकडे आई ह्या सौमित्राला बोलतात की एक काम कर ना, तू अवंतिकाला आपल्या घरी घेऊन ये, आता यांचा रागसुद्धा कमी झालेला आहे. त्यानंतर इकडे सौमित्र बोलतो की आई, आपण ह्या विषयावर नंतर बोलूयात. त्यानंतर सौमित्रा ही बोलते की ठीक आहे, तू घे ती कॉफी. आता सौमित्राला ती कॉफी हातात घेताच इकडे लगेच या ऐश्वर्याने आपल्या गालाला उष्टी हळद कशा प्रकारे लावली होती हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. ऐश्वर्या आपल्याला आत्ता काय बोलली की सौमित्र मी तुला कधीच माफ करू शकणार नाहीये, हे सुद्धा सर्व काही ऐश्वर्याचे बोलणे या सौमित्राला ती कॉफी पित असताना आठवतात. नंतर सौमित्र ती हातातील राहिलेली कॉफी लगेच जोरात फेकून देतो. इकडे असं बघायला मिळतं की सारंग रूममध्ये असतो. सारंग खुर्चीवर बसलेला असतो. तेवढ्यामध्ये सारंग हळूच उठू लागतो. तेवढ्यामध्ये सारंग उठून कपाटाजवळ जातो, परंतु सारंगला थोडीशी चक्कर आल्यासारखं होतं. सारंग आता चक्कर येऊन खाली पडणार, तेवढ्यामध्ये जानकी तिथे येते. जानकी सारंगला सावरते आणि बोलते की अहो असं काय करताय, अजून तुमची तब्येत क्लिअर नाहीये, तुम्ही कशाला स्वतःच्या मनाने उठायला गेले. त्यानंतर इकडे हा सारंग बोलतो की नाही, शर्वरीताई आज राख्या घेऊन येणार आहे ना, त्यामुळे थोडंसं कपाट उघडायला गेलो होतो, असे पण सारंग या जानकीला बोलतो. त्यानंतर जानकी बोलते की तुम्हाला कुठला कुर्ता हवाय तो मी कपाटामधून काढून देते, असे म्हणत जानकी लगेच आता ह्या कपाटाच्या जवळ जाते. तेवढ्यामध्ये रूममध्ये ऐश्वर्या येते. तेवढ्यामध्ये सारंगचं लक्ष ऐश्वर्याकडे जातं. तर लगेच सारंग या जानकीला बोलतो की वहिनी नका देऊ तो कुर्ता, आता ऐश्वर्या आल्या आहेत, त्यांच्या चॉईसचाच कुर्ता मी आज घालतो, असे सारंग या जानकीला बोलतो. तर जानकी ठीक आहे असे बोलते. त्यानंतर ऐश्वर्या कपाटामधून एक छानसा कुर्ता काढते आणि तो सारंगच्या अंगाला लावून बघते. तर तेवढ्यामध्ये जानकी बोलते की किती छान चॉईस आहे तुझी, मला खूप आवडते. परंतु ऐश्वर्या काही जानकीकडे लक्षच देत नाही. त्यानंतर जानकी बोलते की चला चालू द्या तुमचं, मी जाते. तर जानकी लगेच तेथून जाते. इकडे सारंग ऐश्वर्याकडे बघतो.
तेवढ्यामध्ये जानकी बाहेर जाताच ही ऐश्वर्या लगेच दरवाजा आतून लॉक करते. तर जानकी हे सर्व काही बघते. इकडे आता ही ऐश्वर्या या सारंगला बोलते की कुर्ता खूप छान आहे, थोडंसं जरा उभं राहता का? आता सारंग हो असं बोलत उभा राहतो. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या सारंगला स्वतःच्या हाताने कुर्ता घालते. आता दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या या सारंगला बोलते की तुम्हाला कुठे धक्का लागला नाही ना कुर्ता घालताना? तर सारंग नाही असं बोलतो. तर इकडे आता ही सारंगला छान ऐश्वर्या तयार करते आणि सर्वांसमोर घेऊन येते. खाली सौमित्र, आई, नाना सर्वजण बसलेले असतात. तेव्हा सर्वजण या सारंगचं खूप कौतुक करू लागतात आणि बोलतात की कुर्ता किती छान दिसतो रे सारंग तुला. आता सौमित्र लगेच या ऐश्वर्याकडे बघतो. तेवढ्यामध्ये इकडे आता आजी या ऐश्वर्याचं या सौमित्रासमोर कौतुक करत असताना सौमित्र लगेच ऐश्वर्याकडे बघतो. तेवढ्यामध्ये सारंग आपल्या आईला बोलतो की बघ ना, ऐश्वर्याने मला किती सुंदर कुर्ता घेतलाय, त्यांची चॉईस आहे ना, एकच नंबर चॉईस आहे बरं का, असे पण सारंग आता सर्वांसमोर या आपल्या आईला बोलतो. आजी आता ह्या जानकीला बोलतात की अगं आता सर्व काही तयारी झालेली आहे, ओवाळण्याची तयारी कर, ओवाळण्यासाठी तबक तयार कर, असे पण आजी ह्या जानकीला बोलतात. त्यावर आता इकडे ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की अगं तुला काय तयार करायचं ते कर, आज तुझ्या ऋषीच्या हाताचं मनगट कसं मोकळं राहतं ते तू बघच आता, असे पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. शर्वरी ही इकडे घरामध्ये येते. शर्वरीला आलेलं बघता सर्वजण खूप खुश होतात. शर्वरी लगेच सारंगच्या जवळ येऊन बसते आणि बोलते की बरी आहे का तब्येत? तर सारंग हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे शर्वरी लगेच सौमित्राला जाऊन घट्ट मिठी मारते. तर आता जानकी, ऐश्वर्या सर्वजण या शर्वरीकडे बघत राहतात. इकडे आता ही शर्वरी बोलते की ऋषीदादा कुठे? तेव्हा आता जानकी बोलते की अहो त्यांना एक मीटिंग होती, ते तिकडे गेले, परंतु ते येणार आहे. त्यानंतर इकडे ही शर्वरी बोलते की मी तर त्याला सांगितलं होतं ऑफिसला आज जाऊ नको, कसा गेला बरं तो ऑफिसला, असे पण आता शर्वरी थोडंसं नाराज होऊन बोलते. तर जानकी तिच्या जवळ जाते आणि बोलते की त्यांच्या वतीने मी सॉरी म्हणून तुमची माफी मागते. तेवढ्यामध्ये इकडे आता जानकीला ऋषिकेशचा कॉल येतो. तर जानकी बोलते की तुम्हाला तर अर्जंट मीटिंग होती, झाली का? तर ऋषिकेश बोलतो की नाही, देशपांडे सर आले होते, 10 मिनिटाचा ब्रेक घेऊन थोडंसं बाहेर गेले आहे, असे पण आता हा ऋषी या जानकीला फोनवर सांगतो. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की शर्वरीताई तुम्ही एक काम करा, अगोदर लहान भावांपासून तुम्ही ही राखी बांधण्याचं सुरू करा. तेव्हा आता सर्वजण या शर्वरीकडे आणि इकडे ऐश्वर्याकडे बघतात. तेवढ्यामध्ये आई ह्या ऐश्वर्याला बोलतात की जा बरं ओवाळण्याचं तबक घेऊन ये. तर ऐश्वर्या ठीक आहे असं बोलते आणि रूममध्ये ते तबक आणण्यासाठी जाते. दुसरीकडे आता हा ऋषिकेश गाडी चालवत असतो. ऋषिकेश गाडी चालवत असताना ऋषिकेशला थोडंसं कामाचं टेन्शनच असतं. तेव्हा ऋषिकेश हा विचार करू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे ऐश्वर्या ही इकडे रूममध्ये जे ओवाळण्याचं तबक न्यायला आलेली असते ती काही ऐश्वर्या अजून घेऊन जात नसते. इकडे सौमित्रा लगेच बोलते की अगं जानकी जा बरं रूममध्ये जाऊन तेवढं तबक घेऊन ये, ऐश्वर्याला खूप वेळ लागलाय. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता ऋषिकेश तर गाडी चालवत असतो. तेवढ्यामध्ये एक बाई, दोन गुंड रोडवरच असतात. ते दोन गुंड ह्या बाईला खूप त्रास देत असतात. तर ऋषिकेश गाडीच्या खाली उतरतो आणि धावत पळत त्या गुंडांच्या पाठीमागे पळू लागतो.
आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता ह्या गुंडांनी इकडे असं बघायला मिळतं की शर्वरी आता इकडे आपल्या घरामध्ये सौमित्रला आणि सारंगला दोघा भावांना राखी बांधण्यासाठी तयार होऊन ताट घेऊन येते. तर आता इकडे ही शर्वरी या सारंगला आणि सौमित्रला एकमेकांच्या जवळ बसण्यासाठी सांगते. त्यानंतर जानकी ही या सारंगच्या आणि सौमित्राच्या हातामध्ये गिफ्ट देते आणि बोलते की तुम्ही हे गिफ्ट या शर्वरी ताईंना द्या. त्यानंतर इकडे नानासुद्धा बोलतात की मी पण 3 पॉकेटांची गिफ्ट तयार करून ठेवली आहे. आता इकडे तर हा ऋषिकेश या गुंडांच्याच पाठीमागे पळत असतो. तर इकडे दुसरीकडे सारंग आणि सौमित्र दोन्ही भावांना ही शर्वरी ओवाळते. सर्वजण छान खुश होऊन या शर्वरीकडे बघत राहतात. जानकीसुद्धा खूप खुश होऊन शर्वरीकडे बघते. इकडे ही शर्वरी जेव्हा दोन्ही भावांना ओवाळते त्यानंतर दोन्ही भावांच्या तोंडामध्ये पेढा घालते. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की शारूताई मला नाही का पेढा. त्यावर इकडे शर्वरी लगेच आपल्या आजीकडे बघते. शर्वरी सर्वांना पेढे देते. इकडे नाना आपल्या हातामध्ये जे पाकिटं असतात ते या गुलाबच्या हातात देतात आणि बोलतात की गुलाब एवढी पाकिटे तिकडे दे. त्यानंतर आता सारंग आणि सौमित्र दोघेही त्या नानांनी जी पाकिटे दिलेली असतात ती शर्वरीच्या हातात देतात. शर्वरी खूप खुश होऊन ते पाकिटे घेते आणि बोलते की चला आता आपण एक सेल्फी फोटो छान काढूयात. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की नाही, माझा दादा अजून घरात आलेला नाहीये, त्यामुळे मी नाही फोटो काढू शकत, असे सारंग या शर्वरीला बोलतो. तेवढ्यात लगेच आजी बोलतात की त्याला कळत नाही का आपण वेळेवर घरी यावं म्हणून. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की राखी पौर्णिमा ही वर्षातून एकदाच येत असते, मग ही राखी पौर्णिमा त्याला महत्त्वाची की त्याचं काम महत्त्वाचं, असे पण आजी आता सर्वांसमोर बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे असं बघायला मिळतं की आता हा ऋषिकेश दोन गुंडांच्या पाठीमागे पळत असतो. आता ह्या गुंडांना हा ऋषिकेश पकडतो आणि बोलतो की काय रे, एका बाईला त्रास द्यायला थोडी लाज नाही वाटत का? तेवढ्यामध्ये ऋषिकेशच्या डोक्यामध्ये पाठीमागून एक गुंड जोरामध्ये काठीने वार करतो. आता ऋषिकेश दोन्ही हात आपल्या डोक्याला लावतो. इकडे हे गुंड खूप खुश होतात. दुसरीकडे नाना बोलतात की अहो आजीबाई, माझा ऋषिकेश लवकरच येईल, कारण ज्या दिवशी रक्षाबंधन असतं ना त्या दिवशी कुठलाही भाऊ आपल्या बहिणीकडून राखी बांधून घेतो आणि आपलं मनगट मोकळं ठेवत नाही. ऋषिकेश माझा शर्वरीसाठी खूप मोठं गिफ्ट घेऊन येणार आहे, हे माझं बघा तुम्ही शब्द खरा होणार आहे, असे पण नाना आता सर्वांना बोलतात. तेव्हा शर्वरी तर खूप खुश होते. तेवढ्यामध्ये आता इकडे ऋषिकेश खाली जमिनीवर कोसळतो. जमिनीवर कोसळताच इकडे हा गुंड लगेच एका आपल्या माणसाला कॉल करतो आणि बोलतो की मालक तुमचं काम झालं, खूप बेदम चोपवले याला आणि खाली जमिनीवर पडला आहे आता, असे पण आता हा गुंड फोनवर सर्व काही सांगतो. त्यानंतर हा गुंड बोलतो की आता काही 2-4 तास हा माणूस जागचा हलत नाहीये, आम्ही इथून निघतो आता, असे म्हणत हा गुंड फोन ठेवतो. इकडे आता ह्या ऐश्वर्याच्या मोबाईलवरती काम झालं असा SMS आलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या तो मेसेज वाचते आणि खूप खुश होते. दुसरीकडे शर्वरी ही जानकीला बोलते की वहिनी कधी येणार दादा? अहो माझी फ्लाईट दुपारी आहे, मला टायमिंगवर तिथे पोचवायलाच हवं, असे पण ही शर्वरी या जानकीला बोलते. त्यावेळेस इकडे आई ह्या या सौमित्राला बोलतात की त्याला अगोदर एक कॉल कर, बघ बरं ऋषी कुठे आहे तो. शर्वरी वाट बघून कंटाळलेली असते. शर्वरी बोलते की आता निघावंच लागेल मला, नाहीतर माझी फ्लाईट निघून जाईल, असे पण शर्वरी ही सर्वांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा ऋषी घरी येतो. तर आता ऋषी घरामध्ये येतो आणि जानकीला बोलतो की शर्वरी कुठे आहे? तर जानकी बोलते की शर्वरीताई गेल्या, त्यांना वेळ नव्हता. त्यानंतर आता हा ऋषी बोलतो की माझी बहीण तर आता गेली आहे, आता ह्या ऋषिकेशच्या हातात कोण राखी बांधणार? तेवढ्यामध्ये इकडे ओवी राखी घेते आणि आपल्या बाबांना राखी बांधू लागते. तर आता ऐश्वर्या बोलते की तुझ्या बाबांसाठी ही राखी नाही आहे आणि ती राखी हिसकावून घेते. दुसरीकडे आता जानकी आपल्या मुलीला बोलते की अगं जाऊ दे बाळा, तुझ्या बाबांच्या हातात एक नाही तर 10 राख्या असणार आहे. आता मित्रांनो, ऋषिकेशच्या चांगल्या कामगिरीमुळे गावातील 10 बायका येऊन या ऋषिकेशला राख्या बांधत असतात. तेव्हा ह्या बाया आता ह्या जानकीसमोर हात जोडतात आणि बोलतात की खरोखर आमच्या भावाने आमचं आज रक्षण केलं. तेव्हा आता या जानकीला ऋषिकेशचा खूप अभिमान वाटू लागतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.